संपत्ती आणि दया एके ठाई धनंजया. 18वा अध्याय. संपत्ती आणि दया एका ठिकाणी नांदू शकली तर तो सिद्ध, नाही तर संपलं समजा. हा निजाम ज्यावेळेस यांनी रिफ्यूज केलं मदन मोहन मालवीयाला, माझ्याजवळ काहीच नाही, ठीक आहे म्हणले. हैदराबादला मुद्दाम गेले होते अलीगडहून, अलाहाबादहून, ठीक आहे म्हणले. आणि त्यांनी CID लावले, हा काय करतो ते पहा, आपली बदनामी करतो काय. निजामने काही दिलं नाही. मदन मोहन मालवीय 2-3 आपल्या मित्रांना बरोबर घेऊन सडकेवरून चालले. एक मढं चाललं, बोलो रामभाई झालेलं, राम राम सत्य है, सिरापुरी मस्त आहे, काय काय असेल ते नारा म्हणत असं चाललं असताना त्यावेळेस खुर्दा असे फेकत असत. आता खुर्दीच राहिले म्हणून आजकाल फेकीत नाही, नोटा कोणी फेकीत नाही. आधी 4 आणे, 2 आणे, 8 आणे असे काय असायचे ना. आता खुर्दा तर भिकारी घेत नाही हो, तुमच्या तोंडावर फेकून देतो. नसेल तर माझून रुपया घेऊन जा म्हणतो. रुपया देखील आजकाल भिकारी ॲक्सेप्ट करीत नाही, स्टँडर्ड भिकारी वेगळे. तर असा खुर्दा फेकीत होते त्या मढ्यावरून आणि हे वेचू लागले. निजामाला जाऊन सांगितलं की जो मंगने को आए थे ना अलीगढ़ यूनिवर्सिटी, तो वो मुर्दे के ऊपर से जो पैसा फेंका गया वो चुन के ले रहे. अरे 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 म्हणले, बोलवलं पुन्हा त्यांनी. का हो म्हणले, तुम्हाला काही वाटत नाही, युनिव्हर्सिटी मागायला आले. निजामनी सांगितलं, आर मुर्द्याचे पैसे तुम्ही गोळा करले, अशी युनिव्हर्सिटी बांधणार आहेत का? किती मिळतील तुम्हाला? रुपया देखील मिळणार नाही, कारण ढबू पैसे फेकणारे लोक. ते म्हणाले हो म्हणे, जहापना काय म्हणत असतील नवाबाला, आपका सही आहे, पण निजामांच्या नगरीमध्ये आलो आणि मला काही मिळालं नाही, मला हिंदुस्थानला सांगायचं नाही, अरे नहीं जिंदे ने नहीं जिंदा दिल आदमी ने दिया तो मुर्दे ने दिया, ये बताना है. मुर्दे ने दिया. पटकन निजामाने थोडंसं दिलं त्याला काढून. हा एक भाग. निजामांचे काय हाल झाले तुम्हाला माहिती आहे, आणि बिर्ला आज कुठे तेही माहिती आहे. बिर्लाकडे ज्यावेळेस मदन मोहन मालवीय गेले त्यावेळेस संध्याकाळची वेळ होती, दिवे लावणीचा वेळ समय होता. आणि अशा वेळेस एक नौकर गेला, समई अशी लावीत असताना एक काडी विजली, दुसरी काडी ओढली, हवा होती, पुन्हा विजली. तर बिर्ला एकदम कडाडले, मूर्ख कुठचा, 2 काड्या नष्ट केल्या, स्वतःची मालमत्ता समजतोय, इतका तू अजून शिकला नाहीस. मदन मोहन मालवीय म्हणले, दोन डबड्याच्या काड्या डब्बीच्या ओढल्यानंतर एवढ्या शिव्या दिल्या बिर्लांनी, नालायक कुठचा, आपण मागूच नाही काय, काही न मागू, मागणं हे चांगलं, कारण हे निजामाचे बाप दिसायलेत. <laughs> तर म्हणाले मदन मोहन मालवीयजी, सगळं त्याला खूप रागावल्यानंतर सगळं संपलं. कैसे आये हो? ते म्हणजे कसं नाही, सहज आलो होतो भेटायला. नाही नाही म्हणे, कशाला आले सांगा. नाही नाही म्हणे, मी आता सांगतच नाही, पुन्हा शिव्या कशाला खा. खूप सांगितल्यानंतरही ते ऐकणं कहो तर सही. मग म्हणे आली म्हणजे विश्व हिंदू विद्यालय, हिंदू विश्वविद्यालय खोलायचंय आणि त्यासाठी तुम्हाला निधी मागण्याकरता आलो, पण नाही आता मागत नाही, मी चाललो. त्यांना वाटलं तर पुन्हा फेरी सुरू करतील. ठरवले, किती तुमचं बजेट आहे सांगितलं असेल त्यावेळेस 1-2 कोट काय असेल ते. अपेक्षा काय? म्हणे मी काही बोलत नाही. चेक फेकला, आकडा टाकून द्या, झाली पाहिजे म्हणले ती अलीगड युनिव्हर्सिटी. ते पाहतच राहिले. लिहा म्हणले तुम्ही आकडा. त्यांनी सांगितलं, शेवटी लिहिलं त्यांनी एक, आणि कमी पडले तर आता कोणाला मागू नका, माझ्याकडे या. त्यांनी सांगितलं तुमचे 2 रूपं पाहिली, 2 डब्बीच्या काड्या ओढल्यानंतर त्या माणसाला शिव्या दिल्या, आज एवढी संपत्ती तुम्ही देतायत. हसले बिर्ला. वाक्य फार महत्वाचे आहेत जे ब्रह्मदेवानी इथं टाकले. बिर्ला शेठनी सांगितलं, हे पहा, ही संपत्ती तुम्ही माझी समजता का की माझ्या कर्तृत्वाची तुम्ही समजता? अरे प्रभूंनी पुण्याईच्या जोरावर मला सांभाळायला दिलेलं हे बँक बॅलन्स आहे. प्रभू याचा एक एक हिशोब विचारणारे मी ट्रस्टी आहे, मी मालक नाही आहे. ह्या संपत्ती जो प्रभू देत चाललाय त्याचा हिशोब विचारणारे की पैशा पैशाचा विनियोग मी काय केला. एक एक पैशाचा प्रभू ज्यावेळेस हिशोब विचारील त्यावेळेस डबड्यांच्या काड्या ह्या डबीच्या तो नौकर वेस्ट करीत होता, हे मी शिकवलं नाही याचंही तो तपासील. आणि हे तर स्वधर्माचं काम आहे, सत्कर्माचं काम आहे, हे दिलंच पाहिजे. माझं नाही बाबा, हे भगवंताचं आहे. भगवंताच्या चरणी, भगवंताच्या कार्याला लागलं पाहिजे.
त्यावेळेस बिर्ला आजही मोठे आहेत, निजाम आजही संपला आहे. इथे ब्रह्मदेव तेच म्हणतात, मोठ्यांचीच उदाहरणं सांगितले, आपलं कुठं बसतं कोणाला माहित. तीही यज्ञ भविकी सुरी, जे हे संपत्ती दिदली पुरी, तया स्वधर्मी सर्वेश्वरी न भजेल जो. आत्मयज्ञ तुम्ही केला, साधक झालेलात. आता दुसरा सांगतायत, अगोदरच सांगितलं तुम्हाला संपत्ती पूर्व पुण्याईनं मिळाली, पण तुम्ही इंद्रिय मदात झालात आणि ईश्वरांच्या चरणी काही अर्पण करायला तयार नाहीत, दान धर्म आणि त्याग तुम्ही करत नाहीत. नंबर 2, ह्या संपत्तीमध्ये इंद्रिय देखील येतात. कोणाला सौंदर्याचा माज आहे, कोणाला जातीचा माज आहे, कोणाला बुद्धिमत्तेचा माज आहे, ही देखील एक संपत्ती आहे. फार माजलेली असतात. पंडित पा, एक पंडित दुसऱ्या पंडिताच्या जवळ ऐकत नाही आणि एक कवी दुसऱ्याची कविता ऐकत नाही, एक लेखक दुसऱ्याचा लेख वाचत नाही. माज आहे, मद आहे. सरस्वती प्रसन्न काही ना असेल त्याचा एक माज येत आहे. तीही यज्ञ भविकी सुरी. आणि जे लोक कुंडलिनी जागृत झालेले आहेत, सद्गुरू मिळालेले आहेत आणि योगायोगानं भगशक्ती थोडी जागृत होऊन संपत्ती देखील देवानी काही कारणाने यांना दिली, पण पुढे हे पा, काही काही साधक काही नसताना खूप देत होते आणि ज्यावेळेस मिळत गेलं देणं बंद झालं. पा, गरीब जो ह्या देशात देतो तेवढा श्रीमंत ह्या देशात देत नाही. गरीब जो देतो, कधी लक्षात घ्या, गरीब हा अमीर असतो देण्यामध्ये आणि श्रीमंत हा कृपण असतो. एकदा भगवान येशू ख्रिस्त चर्चमध्ये बसलेले आहेत, शिष्य आजूबाजूला बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी एक पेटी ठेवलेली आहे, दानपेटी. येशू ख्रिस्त सारखे पाहतायत. 3-4 घंटे ही मंडळी बसली आणि पाहतायत, भक्त मंडळी येत आहेत, पैसे टाकतायत, जात आहेत. एक माणूस आला, तिरुपतीसारखी देवता असेल, सुटकेस घेऊन पैसे घेऊन आला.
त्यांनी संपूर्ण पैसा टाकला, देवाला असं लोटांगण घातलं. तिरुपतीपेक्षाही मोठा देव ख्रिश्चनांचा आहे. कुठे? इटली, व्हॅटिकन सिटी. तिरुपतीपेक्षाही तिथे इतका अफाट पैसा येतो. भगवान येशू बसलेले असताना अफाट पैसा कोणी टाकत होते, कोणी थोडं टाकत होते, आपापल्या परीने टाकत होते. भगवान पाहत होते, शिष्यही पाहत होते. एक माणूस आला, त्यांनी खिशात हात घातला, चारी खिशात 2 रुपये होते, टाकून दिले. हे सगळ्यांचं झाल्यानंतर शिष्याने प्रश्न विचारला, भगवंतांनी कोणाचा पैसा घेतला असेल आणि कोण दानशूर याच्यातला समजावा? ते म्हणे तुम्हीच सांगा. शिष्यानी सांगितलं, ज्यांनी मोठ्या पेटीतून टाकलं ना काही लाख रुपये, काही लाख डॉलर त्या काळात, आम्हाला वाटतं त्याचा पैसा ॲक्सेप्ट झाला असेल आणि तो सर्वात मोठा दानी आहे. असे नंबर काढले. हे गप्प बसले. ते म्हणजे तुम्ही सांगा भगवान. आणि सांगू? म्हणले हो. ज्यांनी 2 रुपये टाकले ना तो सगळ्यात मोठा महादानी आहे आणि त्याचा पैसा भगवंताला पावला. सगळ्यांचं तोंड उतरले, काय काय भगवान बोलतायत, बोलता येत नाही आपल्याला, सद्गुरू आहेत, असं कसं म्हणले? अहो त्यांनी 2च रुपये टाकले आमच्यासमोर. अरे 2 रुपयेच त्याच्याजवळ सर्व संपत्ती होती आणि सर्व संपत्तीचं त्यांनी दान केलं. यांनी काही पर्सेंट दान केलंय आणि हेतू ठेवून केलंय, यांनी निरीच्छ हेतूनी सगळं होतं ते सगळं टाकून दिलं. सांग कोण दानशूर आहे? सर्वस्व अर्पण. तीही यज्ञ भाविकी सुरी, जे हे संपत्ती दिदली पुरी. अरे यज्ञामधून संतुष्ट झालेल्या देवता प्रसन्न तुम्ही करून घेतल्या या स्वधर्माच्या यज्ञातनं, अखंड अनुसंधानाच्या प्रयोगातनं आणि अखंड साधनेमधून तुमच्यासाठी आहे, साधकांसाठी. यज्ञ देवता प्रसन्न होऊन तुम्हाला संपत्ती दिली, पण तया स्वधर्मी सर्वेश्वरी न भजेल जो, स्वधर्माचरण करणाऱ्यांना जो देणार नाही. आता तुम्हाला दानाची व्याख्या सांगतो. अनेक वेळेस आपले साधक प्रश्न विचारतात, दान पहिल्या नंबरचं कोणाला? इथे त्याचा उलगडा ब्रह्मदेवाने केलाय आणि भगवान कृष्णाने केलाय.
तुम्ही स्वधर्माचरण करताय, अखंड अनुसंधानामध्ये तुमची कुंडलिनी जागृत आहे, सद्गुरू मिळालेले आहेत, तुम्हाला प्रयोग आहे. काहींचा कर्मयोगात प्रवेश आहे, काहींचा राजर्षी योगात प्रवेश आहे, काहींचा बुद्धियोगात प्रवेश आहे, अनुभव येत आहेत. तुमचं पहिलं कर्तव्य कशा करताय? स्वधर्माचरण करणार असतील त्या लोकांना देणं. इथे पोखरणा थोडे टिकले, थोडे टिकले म्हणतोय मी, कॅसेटमध्ये भाग आला पाहिजे. दरवर्षी कमीत कमी 50-50 हजार लागत असतील सगळ्यांचं जेवण खाण उतरणं माझ्याच इथे झालं पाहिजे आणि सगळं हे केलं पाहिजे. त्याचे रिटर्न्स भगवती देते. पैसा आहे पण देऊच वाटत नाही, उपयोग नाही. स्वधर्माचरण आणि फक्त त्यांनी एखाद्या मंदिराला दिलं असेल ते नाही पावलं. उदाहरण देतोय, कदाचित काही लाखोनी दिलं असेल, नाही पावलं. हॉस्पिटलला दिलं असेल, नाही पावलं. रोग्यांना दिलं असेल, नाही पावलं. तुम्हाला ज्या शक्ती मिळाल्यानंतर दिलंय तिचं कार्य हे PhDचं कार्याला प्रथमतः जो देईल पहिल्या नंबरचा तो, तेवढंच दान ॲक्सेप्ट आहे. बाकीचं जनरल वॉर्डमधल्या पेशंटसारखं दान आहे. लक्षात घ्या काय म्हटलं. एक डॉक्टर आहे, प्रोफेसर आहे, मेडिकलचं शिकवणं हे त्याचं कार्य आहे आणि मेडिकलचं तो शिकू शकतो. सर्जरीचा समजा त्याचा विषय असेल आणि तो प्रायमरी पोरांना शिकवत असेल, चौथीच्या पोरांना शिकवत असेल, कोणतं योग्य आहे सांगा? तो म्हणेल मग काय बिघडलं, तेही दान आहे ना, विद्यादान. अरे हो बाबा, तुम्हाला सामर्थ्य मेडिकलच्या पोरांना शिकवण्याचं दिलेलं असताना चौथीच्या पोरांना दुसरं कोणी शिकवील ना, काय गरज आहे तुमची? नाही, मी माझ्या गावातल्या चौथीच्या पोरांना शिकवील, मरा, कोणी चांगलं म्हणणार नाही. म्हणून ज्या ज्या वेळेस मला म्हटलं, पहिलं म्हणलं माऊलींचं कार्य, दान तन मन धन पाहिजे, फक्त धन नाही. तनानी दैवी सामर्थ्याची पूजा आराधना, मनाने संपूर्ण स्वधर्माचरण अखंड आत्म्यामध्ये रममाण होणं आणि धन तर सर्वस्व अर्पण, ही स्टाईल असेल तो त्याचंच दान ॲक्सेप्ट आहे. त्याचं दान काय, त्याचं सगळंच ॲक्सेप्ट आहे.
इथे तेच आहे की स्वधर्माचरण करणाऱ्या सर्वेश्वरी, त्या विश्वपतीचं, त्या सर्वेश्वरीचं जे कार्य असेल आणि ते त्या संपत्तीनं त्यानं जर केलं नाही तर काय होईल, पुढे ब्रह्मदेव सांगतील. म्हणजे तुम्ही म्हणाल आम्ही दुसरीकडे दिलं, चौथीच्या वर्गाला शिकवला, नाही, तुला कशाकरता मेडिकलची डिग्री भगवंतांनी दिली होती, सर्जरीची प्रोफेसर का आणून तुला त्या ठिकाणी ठेवलं? ज्या ज्या साधकांना संपत्ती मिळाल्यानंतर, काहींना नंतर मिळाली, इथे आणून भगवंतांनी ठेवलं, कशाकरता ठेवलं? होते ना बाकीचे, का नाही आणून ठेवलं इथे? तुमची आवश्यकता आहे, तुमच्या ज्ञानाची आवश्यकता आहे, तुमच्या दानाची आवश्यकता आहे, आणि तुमचंच पाहिजे, इतरांचं नाही. लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते. श्याम पवार 1 लाख रुपये आपल्याला दिले, परेशान झालो. काल कड मॅडमचा फोन आला, तो विचारत होता की याला पुन्हा किती लागतात. अरे 5-6 एकर जमीन आहे, काही नाही, तोंडात मारण्यासारखी स्थिती आहे. आणि लिटिगेशनमध्ये सगळी प्रॉपर्टी, भांडणं चालू आहेत. पण भगवंत कार्याची प्रेरणा कशी मिळते ते पहा. म्हणजे स्वधर्माचरण करणाऱ्या साधकांना, स्वधर्माचरण करणाऱ्या संतांना आणि स्वधर्माचरण करणाऱ्या कार्याला, हे त्या सर्वेश्वरीचं कार्य, याला जो संपत्ती देणार नाही आणि इतर मार्गाला देईल, म्हणजे कदाचित देईल पण दुसरीकडे देईल, आणि वरचे इंद्रिय मदामध्ये बोलतील, साधक आहेत पण इथे देणार नाहीत. आता त्यांचं फलित सांगतायत भगवान. पुढे अजून तिसरं आहे, अग्निमुखी हवन न करील देवता पूजन, प्राप्त वेळे भोजन ब्राह्मणांचे. तिसरा प्रकार सांगितलाय, अग्नी.